मी रवींद्र लोमटे, बहुजन नायकमधून उद्या 40 उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात उस्मानाबाद येथे आणि बार्शी येथे वंचितचे प्रमुख आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांची जाहीर सभा आहे. त्या अनुषंगाने उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातील जनतेला मराठवाड्याचे उपाध्यक्ष प्रवीणदादा रणबागुल यांचं आव्हान.
धाराशिव लोकसभा मतदारसंघातील सर्व जनतेला सप्रेम नमस्कार. लोकसभा 40 उस्मानाबाद या होऊ घातलेल्या लोकसभेसाठी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आदरणीय भाऊसाहेब रावसाहेब आंधळकर यांच्या प्रचारार्थ वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा श्रद्धेय आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांची जाहीर सभा उस्मानाबाद येथे उद्या सकाळी ठीक 11 वाजता होणार आहे. या लोकशाहीच्या उत्साहामध्ये वंचित बहुजन आघाडी <clears throat> खूप मोठ्या ताकदीने लढण्याचं काम या ठिकाणी धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये करत आहे. आदरणीय भाऊसाहेब आंधळकर यांना निवडून आणण्यासाठी <clears throat> आदरणीय बाळासाहेब आंबेडकर त्यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी येत आहेत. भाजप असेल, काँग्रेस, राष्ट्रवादी असेल, या दोन्ही पक्षाला एक मोठा पर्याय म्हणून या ठिकाणी धाराशिव जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आदरणीय भाऊसाहेब आंधळकर यांना वंचित बहुजन आघाडीने उमेदवारी दिलेली आहे. तरी संपूर्ण उमरगा असेल, लोहारा असेल, तुळजापूर तालुका असेल, औसा निलंगा असेल, वाशी तालुका असेल, कळंब तालुका असेल, या 8 ते 9 तालुक्यांनी या ठिकाणी उस्मानाबाद येथील सभेसाठी हजर राहायचं आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांची सभा 11 वाजता चालू होते. तिथून झाल्याच्या नंतर दुपारी 12 वाजता आदरणीय साहेबांची सभा धाराशिव या मतदारसंघामध्ये बार्शी या ठिकाणी गांधी मैदानावर होत आहे. तर त्या ठिकाणी संपूर्ण बार्शी तालुका, परांडा तालुका आणि भूम तालुका या 3 तालुक्यातील लोकांनी बार्शी या ठिकाणी उपस्थित राहायचे आणि बाकीच्या लोकांनी धाराशिव या ठिकाणी सकाळच्या 11 वाजता उपस्थित राहायचे आणि या 3 तालुक्यातील लोकांनी बार्शी या ठिकाणी गांधी मैदानावर त्या ठिकाणी उपस्थित राहायचे. या माध्यमातून मी सर्व या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या पक्षावर प्रेम करणाऱ्या सर्व लोकांना एक विनंती करू इच्छितो की बदल हा होणार आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडी या ठिकाणी विजयाच्या उंबरठ्यावर आहे आणि या विजयाचे शिल्पकार होण्यासाठी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांना ऐकण्यासाठी आपण बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित राहताल अशी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.